मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी शिक्षण संकुलात 76व्या प्रजासत्ताक दिनी संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
मराठा समाजसेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी शिक्षण संकुलातर्फे 76व्या प्रजासत्ताक दिनी संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुजाता जुगदार यांनी प्रास्ताविक केलं. माजी उपमुख्याध्यापक अनिल लोंढे आणि सर्व विद्यार्थी यांनी देशभक्तीपर गीत सादर केलं. प्रशालेतील NCC आणि RSPच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी संस्थेचे अध्यक्ष मनोहर सपाटे यांना मानवंदना देऊन उत्कृष्ट संचलन केलं.
संघटित दिशा, अत्यंत जोशपूर्ण, शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक आविष्कार म्हणजे आजची ही परेड होय. देशभक्ती, जिद्द, पराकोटीचे कष्ट, शिस्त, एकता आणि यामधून दिसणारे नेत्रदीपक सौंदर्य म्हणजे आजची ही परेड होय. या संपूर्ण परेडचं नेतृत्व करीत आहे परेड कमांडर कॅडेट प्रतीक जानराव. अत्यंत शानदार, दिमाखदार अशी ही परेड कॅडेट प्रतीक जानराव यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. आजच्या या परेडमध्ये आमचे NCCचे दोन विभाग आणि RSPचे दोन विभाग असे एकूण चार ट्रूप या शिस्तबद्ध संघटित परेडमध्ये समाविष्ट झालेले आहेत.
यावेळी अध्यक्ष मनोहर सपाटे यांच्या हस्ते पुरस्कारप्राप्त आदर्श मुख्याध्यापिका सुजाता जुगदार, उपमुख्याध्यापिका जयश्री साठे, अस्मिता जगदाळे, सुवर्णा पाटील, सारिका पंडित, परमेश्वर काळे, पूनम देवरकोंडा तसंच विविध स्पर्धेत उल्लेखनीय कार्य केलेले विद्यार्थी कुमारी सृष्टी कारंडे, योगेश फुटाणे, अमृता गुंफेकर, पियुष कोरके, अंकिता जाधव, प्रथमेश जाधव, ज्योती शिंदे, प्रिया दुधनी, मानसी महाडिक, जोया मुल्ला, भाग्यश्री शहापूरकर, हर्षदा शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.